शुभविवाह या मालिकेच्या चौदा जानेवारीच्या भागामध्ये इकडे आता भूमी तिची बॅग घेऊन रागिणीची फरफटत बाहेर आता फेकून देते. भूमीने बॅग बाहेर फेकून दिल्यावरती रागिणी रडायला लागते. रागिणी आता रडतच असते. त्यावेळेला तिला हाताला धरून फरफटत भूमीने घराबाहेर हकलून दिलेलं असतं. घराबाहेर हकलत आता भूमीने तिला आता फरफट फरफट करत बाहेर फेकून दिल्यावरती पौर्णिमा आता अभिजितकडे पाहते आणि पौर्णिमाची हिंमतच होत नाही तिला सपोर्ट करायला जाण्याची, कारण आज जर का आपण हिला सपोर्ट केला तर आपल्याला सुद्धा असंच फरफटत बाहेर पडायला लागेल याची तिला पुरेपूर खात्री असते. पण अभिजित अभिजित मात्र तिचा हात सोडतो आणि आता रागिणीच्या मागोमाग येतो. त्यावरती भूमी सांगायला लागते, तुम्हाला काय वाटलं दरवेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये मला काय समजलात काय, गोगल गाय ना? पण मी गोगल गाय तर गोगल गाय, पण गोगलगाईच्या गतीने तुमचं जे काही भांडं आहे ते भांडं मी फोडलेलं आहे आणि आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही विंचू आहात. मी माझा जात सोडत नाही, तुम्ही तुमची जात सोडली नाही. डंख मारत तुम्ही विष पसरवण्याचं काम केलं, पण मी गोगलगाईच्या पायाने पुढे पुढे येत तुमच्यासारख्या विंचवाचं कारस्थान पूर्णपणे उघडं पाडलेलं आहे. आता या घरात तुम्हाला प्रवेश नाही असं म्हणत आता इकडे भूमी रागिणीला मस्तपैकी आता भाषणच सुनावते आणि तिची घरातून धूमधडाक्यात हकलपट्टी करते. अजूनही आकाश या सगळ्यातून बाहेर पडलेला नसतो. त्याला या सगळ्यामध्ये सारखं सारखं आईने आपल्यासोबत इतकं वाईट केलं किंवा आईने आपल्याला फसवलं ही गोष्ट सहनच होत नसते. एक आई आपल्या मुलासोबत इतकं वाईट वागू शकते आणि ते सुद्धा इतकं खोटं खोटं वागण्याचं नाटक करून ती हे बाई हे सगळं करते, हे आकाशला सहन होत नसतं. इकडे रागिणीला पण फ्लॅशबॅकमध्ये कशा पद्धतीने आकाशने आपल्याला धुडकारलं, कशा पद्धतीने आकाशने आपल्याला इकडून हकलवून लावलं आणि भूमीने या सगळ्यावरती मात करत आपला बदला कसा पूर्ण घेतला हे सारखं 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 तिला आठवत असतं आणि ती बंगल्याच्या बाहेर येते. जरी ती बंगल्याच्या बाहेर आली असली आणि जरी तिचा इतका अपमान झाला असला तरी तरी सुद्धा ती या सगळ्यामध्ये ते विसरलेली नसते की की माझा अपमान झालाय, मी काहीही झालं तरी सुद्धा गप्प बसणार नाहीये असं म्हणत चिडलेली रागिणी सांगते, हा बंगला माझा आहे. ती अभिजितच्या समोर म्हणते, या बंगल्यावरती रागिणी विला नावाची पाटी मी बनवून घेतली होती. हा बंगला माझा होता, इथे माझा शब्द चालत होता, इथे माझी सत्ता होती. असं सगळं असताना या लोकांनी माझ्यापासून हे सगळं कसं हिरावून घेतलं? नाही अभिजित, मी या घरातून काहीही झालं तरी सुद्धा बाहेर जाणार नाही. कोण आहे ही भूमी? ही भूमी का या सगळ्यातून मला हकलवू पाहते आहे? मी या भूमीला जिंकू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी इथून जाणार नाही. यावरती अभिजित म्हणतो, आई आत्ता सध्या तू या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाहीयेस, कारण कारण तुला सांगितलंय ना आकाश आणि भूमीने, त्यांचा विषय काही बदलणार नाहीये, कारण सध्या तुझ्याबद्दल त्यांच्या डोक्यात राग आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा त्यांच्या मनातला राग हा जाणार नाहीये. आणि म्हणून म्हणून मला ही गोष्ट तुला सांगायची आहे की आत्ता सध्या सध्या तरी तू इथून निघून जा. यावरती रागिणी म्हणते नाही, मी ना या बंगल्याच्या बाहेर हवे तर ठिय्या देऊन उभी राहीन, पण पण तरीसुद्धा मी या बंगल्यातून आता कुठे जाणार नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र अभिजित म्हणतो, आई तुला या बंगल्यामध्ये कुणीही घेणार नाहीये, कुणीही तुला या बंगल्याच्या आतमध्ये घेणार नाही आणि त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, आत्ता सध्या तरी तू इथून निघून जा. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते पण मी जाऊ कुठे? अभिजित म्हणतो कशाला काळजी करतेस तू, अगं आपलं काही हे एकच घर आहे का, आपले अनेक फ्लॅट आहेत आणि या फ्लॅटमध्ये तू आरामशीर राहू शकतेस, तू या सगळ्यामध्ये कोणतीही काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुला त्या फ्लॅटमध्ये घेऊन चाललेलो आहे, चल आत्ताच्या आत्ता आपण या फ्लॅटमध्ये जाऊया. असं म्हणत मग आता अभिजित तोडगा काढतो आणि हे बघ तिकडे जाऊ आणि शांतपणे आपण बसू आणि शांतपणे विचार करून मग आपण ठरवू काय करायचं ते. असं म्हणत आता इकडे रामचंद्र नगरमध्ये असलेला आकाशच्याच नावाच्या एका फ्लॅटमध्ये अभिजित त्याच्या आईला घेऊन चाललेला असतो. तोपर्यंत इकडे आता भूमीने आकाशला या सगळ्यामध्ये अलर्ट कर आता हे सुद्धा रागिणीच्या तोंडून काढून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर भूमी आकाशला सांगते, आकाश तू आता या सगळ्यामध्ये असा घाबरून चालणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तू जो काही निर्णय घेतलेला आहेस त्या निर्णयाची अंमलबजावणी कशी पार पडते हे तुला आता बघायला पाहिजे. आकाश म्हणतो म्हणजे काय? यावरती भूमी सांगायला लागते, तू रागिणी आत्यांना या प्रॉपर्टीतून आणि या घरातून बेदखल करण्याचं काम केलेलं आहेस, मग ते काम अचूकरित्या होतंय हे पाहणं सुद्धा तुझंच काम आहे. असं म्हणत भूमीने आता या सगळ्यामध्ये आकाशला अलर्ट केलेलं असतं, जेणेकरून आकाश या सगळ्यामध्ये आता जो काही निर्णय घेतलाय त्या निर्णयाच्या बाजूने ठामपणे उभा राहील आणि ठामपणे उभा राहत तो आता या सगळ्यामध्ये रागिणीचे सगळे ॲक्सेस काढून घेईल आणि घडतं पण तसंच. रामचंद्र नगरमधल्या फ्लॅटचा सगळा ॲक्सेस आकाशने आता रागिणीकडून काढून घेतलेला असतो आणि आता हे सगळं रागिणीला लवकरात समजणार असतं. तोपर्यंत इकडे आता अथर्व सांगतो, आकाश तुझी अवस्था मी समजू शकतो, मला आत्तापर्यंत वाटत होतं की मी सगळ्यात धाकटा आहे, आई माझ्यावरती खूप प्रेम करते आणि आई माझ्यावरती प्रेम करून मला आता सुसंस्कारी बनवण्याचा प्रयत्न करते, पण मला माहीत नव्हतं की ती ही अशी कटकारस्थानं करत आहे आणि अशी कटकारस्थानं करून ती मला या सगळ्यामध्ये वाढवत आहे. मला आता स्वतःचीच इतकी लाज वाटत आहे ना की मी तिचा मुलगा आहे असं म्हणत आता अथर्वसुद्धा आपली बाजू मांडत असतो आणि आता रागिणीचा मुलगा असल्याची लाज वाटते असं तो सांगत असतो. त्यावेळेला आकाशच्या डोक्यातून सारखा सारखा रागिणीचा विचार जाताच जात नसतो आणि त्यामुळे त्यामुळे आकाश आता इकडे आपल्या फॅमिली फोटोच्या इथे येतो. ज्या वेळेला फॅमिली फोटोच्या इथे तो येतो आणि त्याला आता फॅमिली फोटो पाहत असतो, कशा पद्धतीने एका आईने आपल्याला बर्बाद केलं, आपल्या आपल्या भावनांचा, आपल्या या सगळ्या इमोशनचा कसा फायदा करून घेतला हे सगळं त्याला आठवतं. आणि आता या सगळ्यामध्ये तो त्या फोटोच्या दिशेने येतो तर फोटोमध्ये त्याला रागिणी दिसते. आपल्या मागून रागिणी येत आहे आणि रागिणी आपल्याला या सगळ्यामध्ये बॅकस्टॅप करत आहे. हातामध्ये चाकू घेऊन रागिणी आपल्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे. हे सगळं सगळं त्याला वाटतं आणि तो ओरडायला लागतो ओरडायला लागतो आणि आता भूमी तिकडे येते. काय झालं आकाश? त्यावरती आकाश सांगायला लागतो काही नाही. आकाशला आता आपल्या पाठीत कोणीतरी खंजीर खुपसल्याची भावना निर्माण होते आणि तो एकटक फोटोकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला तो फोटो पाहत असतो आणि आता इकडे भूमी येते. काय झालं आकाश? यावरती आकाश म्हणतो मला तर आपल्या चारी बाजूला वणवा पेटलेला आहे आणि या चारी बाजूच्या वणव्यामध्ये मी अशा पद्धतीने अडकलोय ना असं झालंय, पाठीमध्ये कोणीतरी खंजीर खुपसावा अशी माझी अवस्था झालेली आहे. भूमी सांगते आकाश मला माहिती आहे तुला या सगळ्यामध्ये काय वाटते किंवा तुला या सगळ्यामध्ये किती त्रास होतोय ते, पण आत्ता हा झालेला त्रास आपण सारखा सारखा उगाळत बसणं हे कितपत योग्य आहे ही सुद्धा गोष्ट तू समजून घे. कारण या सगळ्यातून तुला जर का आता स्ट्रॉंगली बाहेर पडायचं असेल तर तर या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी तू स्ट्रॉंग राहायला पाहिजेस. तू स्ट्रॉंग राहा आणि आता घरातील लोकांना पण स्ट्रॉंग कर. बघ ना अथर्वची अवस्था काय झाली बघ, त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि या धक्क्यामुळे अथर्व सुद्धा किती हादरलाय ही गोष्ट तू सुद्धा बघ ना, त्याच्याकडे सुद्धा बघ, तो इतका लहान आहे, त्याला इतक्या सगळ्यामध्ये मोठा धक्का बसलाय. आपल्या आईची ही अवस्था किंवा आपल्या आईने केलेली ही अवस्था बघून तो किती कोमेजलाय बघ. मोठं म्हणून तुझं कर्तव्य आहे ना की त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये सावरायला पाहिजे. आकाशला आपली चूक लक्षात येते की आपण अथर्वची अवस्था बघूच शकलो नाही किंवा अथर्वला या सगळ्यामध्ये आपण समजूच शकलो नाही असं म्हणत तो अथर्वकडे येतो. अथर्व म्हणतो खरंच मला तर तुझ्याकडे बघायला सुद्धा लाज वाटते आहे, मला खरंच लाज वाटते की मी या सगळ्यामध्ये आता या आईच्या पोटी जन्म घेतलाय. आकाश म्हणतो असं बोलू नकोस, मी जरी आई आणि अभिजीत यांच्यावरती रागवलो असतो ना तरी तू तू माझ्या भावासारखाच आहेस. असं म्हणत तो अथर्वला मिठी मारतो आणि आता हमसून हुमसून रडायला लागतो. अथर्व हा रागिणी आणि अभिजीत यांच्यापेक्षा वेगळाच झालेला असतो. राजा काकांच्या वळणावरती तो गेलेला असतो. यावरती आजी सांगते, मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करू का की तुम्ही या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण ना माझ्या म्हातारीच्या याच्यामध्ये नातवंडांना रडत बसण्याचं बघण्याचं हे असं दुःख नको आहे. मला खरंच खूप वाईट वाटतंय की तुम्ही दोघं जण रडताय. प्लीज प्लीज तुम्ही दोघांनी डोळे पुसा आणि आता शांतपणे तुम्ही दोघं जण हे करा, म्हणजे कुणीही रडू नका. मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करते, तुम्ही दोघं जण स्वतःला त्रास करून घेऊ नका. या म्हाताऱ्या आजीला या सगळ्यामध्ये आता हे दिवस दाखवू नका. असं म्हणत आजी बिचारी रडत असते आणि आता ती सगळ्यांना विनंती करते. त्यानंतर आकाश म्हणतो, हे बघ अथर्व, तू डोळे पुस. आजीच्या या विनंतीला मान देऊन तू डोळे पुस आणि शांत हो बरं. अथर्व डोळे पुसतो आणि आकाश त्याला समजवतो. सगळी फॅमिली एकमेकांना सावरत सावरत या कठीण प्रसंगामध्ये साथ देत एकमेकांची साथ घेत असते. त्यावेळेला भूमी आकाशला पुन्हा एकदा जाणीव करून देते की जो काही निर्णय तुझा झालेला आहे या निर्णयाला पूर्णपणे अंजाम देणं किंवा या निर्णयाच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हे तुझं कर्तव्य आहे आणि मला माहिती आहे आकाश, तू हे कर्तव्य व्यवस्थितरित्या पार पाडशील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाशने भूमीचं बरोबर ऐकलेलं असतं आणि भूमीचं ऐकून आकाशने घेतलेला निर्णय रागिणी आणि अभिजीत या दोघांच्या पथ्यावरती पडलेला असतो. त्यानंतर मग आता दोघं जण त्याच वेळेला निर्णय घेऊन मोकळे झालेले असतात. इकडे तोपर्यंत अभिजीत आलेला असतो आणि अभिजीत या सगळ्यामध्ये आता फ्लॅटमध्ये येतो. त्यावेळेला वॉचमन त्याला अडवतो, सर तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. अभिजीत म्हणतो, ए कोणाला अडवतोयस? त्यावरती रागिणी म्हणते, ए मी रागिणी पटवर्धन आहे, इथे आमचा फ्लॅट आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो तो तुमचा नाही, इथे आकाश महाजन यांचा फ्लॅट आहे. यावरती रागिणी म्हणते, हो आकाश महाजन हा माझा माझा भाचा आहे. यावरती तो म्हणतो, मॅडम तुम्ही अजूनसुद्धा हे सगळं मला सांगताय का? तुम्हाला काय वाटलं मला माहीत नाही आहे का? मला माहीत नाही की आत्तापर्यंत पुलावरून किती पाणी निघून गेलेलं आहे ते. तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला कितीही डिफेंड करण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या घरामध्ये काय प्रकारच्या कुरघोडी चालतात आणि कोणत्या प्रकारच्या तुम्ही आता या सगळ्या कुरघोडी करताय हे काही आम्हाला माहीत नाही आहे का? त्यामुळे तुमचा सगळा वाद हा चव्हाट्यावरती आलेला आहे, तुमचा वाद चव्हाट्यावरती आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला इथे मिळणार नाही जागा, कारण आमच्या आमचे जे सोसायटीचे मॅनेजर आहेत त्यांनी मला सांगितले की तुम्हाला इकडे प्रवेश नाही द्यायचा. असं म्हटल्यावर ती रागिणी चिडते आणि हो का, तू मला प्रवेश नाकारणार, तुझी एवढी हिंमत की तू मला प्रवेश नाकारणार, असं म्हणत चिडलेली रागिणी त्याच्यावरती रागराग करत असताना सेक्रेटरी तिकडे येतात आणि ते म्हणतात, हे बघा, अशाच तुमच्यासारख्या फ्रॉड माणसाला आमच्या इथे अजिबात परवानगी नाही आहे. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या भावाच्या मुलाला त्रास दिला, ज्याप्रमाणे तुमच्या भावाचा खून केलात, हे सगळं आम्हाला माहिती आहे आणि म्हणून म्हणून या सोसायटीमध्ये पोलीस, कोर्ट, कचेरी या सगळ्याचा ससेमिरा आम्हाला नको आहे आणि म्हणून म्हणून आम्ही तुम्हाला इकडे प्रवेश नाकारतोय. यावरती अभिजित म्हणतो, हे बघा, मी तुम्हाला वचन देतो, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आमचा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला काही त्रास होणार नाही, कारण कारण या सोसायटीमध्ये आम्ही आमचे नॉर्मल राहू आणि तुम्हाला त्रास होऊ देणार नाही. यावरती ते सांगायला लागतात, हे बघा, काहीही झालं तरीसुद्धा आकाश महाजन यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला तुम्हाला कोणत्याही प्रकारे इकडे थारा द्यायचा नाही, तुमच्याकडून या यातले सगळे ॲसेस काढून घेण्यात आलेत. आता रागिणी मोठ्या टेचात असते की माझ्याकडे काय ते घर नाही तर नाही, पण अनेक प्रॉपर्ट्या तर आहेत, अनेक बंगले तर आहेत. यावरती आता इकडे अभिजित सांगायला लागतो, हे बघा, तुम्ही उगाचच हे सगळं करू नका, जे काही असेल ते आपसात तुम्ही मिटवून घ्या, आपसात मला अजिबात भांडणं नको आहेत, तुम्हाला जे काही हवंय ते सगळं मी द्यायला तयार आहे, पण तुम्ही तुम्ही हे सगळं मिटवून टाका. असं म्हणत अभिजित ते मिटवण्याच्या गोष्टी करत असतो, पण तिथले सोसायटीचे अध्यक्ष हे मात्र हे सगळं ऐकायला तयार नसतात. रागिणीला या घरात ठेवणं किंवा या फ्लॅटमध्ये ठेवणं हे त्यांना बिलकुल मान्य नसतं आणि त्यामुळे त्यामुळे ते हे सगळं करायला तयार नसतात. या सगळ्या गोष्टी चालू असताना मात्र आता इकडे रागिणीच्या डोळ्यात पाणी येतं. ज्या गोष्टींसाठी आत्तापर्यंत झगडत होती त्या तर गोष्टी एक एक करून हातातून निसटून गेलेल्या असतात आणि आता राहण्यासाठी डोक्यावरती छप्पर पण नसतं. मग हे सगळं चालू असताना सोसायटीचे अध्यक्ष सांगायला लागतात, हे बघा, तुम्ही याच्यात आता पडू नका, तुम्ही कितीही काही बोलण्याचा प्रयत्न केला तरी तरीसुद्धा आम्ही तुम्हाला इथे जागा देऊ शकत नाही, हे घ्या लेटर. असं म्हणत आता आकाशने ॲसेस काढून घेतल्याचे लेटर अभिजितला दिलं जातं, तरी अभिजितच्या कुरघोड्या चालू असतात. अभिजित आरडाओरडा करत असतो आणि त्या माणसाच्या अंगावरती ओरडत असतो. हे सगळं चालू असताना आता इकडे रागिणी म्हणते, बास कर अभिजित, आता हे सगळं करून काही होईल असं मला वाटत नाहीये, आपण आता एक काम कर, आकाशला कॉल कर.
असं म्हणत ती आता आकाशला कॉल करण्यासाठी सांगते. ज्या वेळेला आकाशला कॉल करण्यासाठी सांगते लगेच अभिजीत आईचं ऐकत आकाशला कॉल करतो. आकाशला कॉल केल्यावरती भूमी तिकडेच असते. भूमी आता आकाशला सांगते फोन उचल आणि जे काही आपलं ठरलेलं आहे त्याचप्रमाणे तुला आता बोलायचं आहे. त्यावरती आता आकाश काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नसतो. मग भूमी फोन उचलते. भूमी फोन उचलते आणि आता इकडे अभिजीत म्हणायला लागतो, हॅलो आकाश, तू आपल्या रामचंद्र नगरच्या फ्लॅटचे ॲसेस काढून का बरं घेतलेले आहेस? हे ॲसेस काढायला तुला कुणी सांगितले? यावरती भूमी सांगते, हे बघा, आकाशने जे काही निर्णय घेतलेला आहे ना त्या निर्णयानुसार रागिणी आत्यांना फक्त या घरातूनच नाही तर पूर्ण प्रॉपर्टीतून बेदखल करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता तुम्ही आम्हाला हा प्रश्न नाही विचारू शकत. यावरती अभिजीत म्हणतो, अच्छा, आता आकाशच्या वतीने सुद्धा तूच या सगळ्यामध्ये उत्तर देणार का? तूच आकाशला या सगळ्यामध्ये आता आमच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करतेस. तुला जे काही वाटते ते सगळं तू आत्तापर्यंत केलंस ना, आईला घराबाहेर काढलंस, मग आता आता तिला निदान सुखाने राहू तरी दे. यावरती आता इकडे भूमी सांगते, त्यांना घराबाहेर काढणं ही फक्त त्यांची शिक्षा नव्हती, त्यांना कोणत्याही प्रकारचा महाजनांच्या प्रॉपर्टीतला दमडा मिळू द्यायचा नाहीये, ही त्यांची शिक्षा होती. अभिजीत म्हणतो, भूमी तुला जरा जास्त तोंड आले ना, तू या सगळ्यामध्ये आईसोबत अशी वागू शकत नाहीयेस. हे बघ, तू या महाजनांची आत्ता आलेली सून असशील, पण माझी आई या महाजनांच्या घरची मुलगी आहे, त्यामुळे तिचा महाजनांच्या प्रॉपर्टीवरती असलेला अधिकार तू कोणत्याही प्रकारे नाकारू शकत नाहीयेस. त्या यावरती भूमी सांगायला लागते, अच्छा, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की तुमचा या महाजनांच्या प्रॉपर्टीवरती हिस्सा आहे. ठीक आहे, तुम्हाला जर का हा हिस्सा हवा असेल तर एक काम करा, तुम्ही ना या सगळ्यामध्ये आम्हाला आता कोर्टात भेटा, कारण तुम्हाला असं वाटतंय की आम्ही तुमचा प्रॉपर्टीचा हिस्सा हिसकावून घेतोय ना, मग जे काही आहे ते कोर्टातच सिद्ध होऊ दे. कोर्टामध्ये या सगळ्याला जे काही न्याय येईल ना तो न्याय तुम्ही मिळवून घ्या. रागिणी पटवर्धन यांना या प्रॉपर्टीतला काही दमडा मिळणार नाही किंवा यांना आकाशच्या प्रॉपर्टीमधला कोणताही ॲसेससुद्धा मिळणार नाही. हा निर्णय आकाशचा आहे आणि आकाश त्या निर्णयावरती पूर्णपणे ठाम आहे आणि म्हणून आता तुम्ही कोर्टाचे दरवाजे ठोठावा, कोर्टात तुम्हाला जो काही न्याय मिळतोय ते बघा, पण इथे इथे तुम्हाला न्याय मिळणार नाही याची खात्री मी तुम्हाला देते. असं म्हणत भूमीने आता पूर्णपणे अभिजीतला बोलण्यामध्ये आणि आता त्रास देण्यामध्ये चितपट करून टाकलेलं असतं आणि अभिजीतला या सगळ्यामध्ये आपण काय वागतोय किंवा काय पुढे भूमीपुढे युक्तिवाद करावा हे काहीही कळतच नसतं. त्यानंतर आता फोन ठेवल्यावरती अभिजीत आईला सांगायला लागतो, या भूमीचं काय करायचं, मला तर काही कळतच नाहीये की ही भूमी जरा अतीच झाली. मला सांगते की कोर्टात जा, असं म्हटल्यावरती मग आता रागिणी म्हणते, कोर्टात जाऊन आपल्याला काहीही फायदा नाही, कारण कोर्टात आपल्याला कोणताही न्याय मिळेल असं मला वाटत नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, मग मग आता काय करायचं? रागिणी सांगायला लागते, आता या सगळ्यामध्ये एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे आपण आपण सगळ्यात महत्त्वाचं आता चोरी करायला पाहिजे. म्हणजे आता काहीही झालं तरी चोरी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. बघ, डुप्लिकेट चावी माझ्याकडे आहे, तू जा आणि ऑफिसमधल्या तिजोरीमधून जे काही काढता येईल ते सगळं काढण्याचा प्रयत्न कर. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, पण मला कुणी पकडलं तर? रागिणी म्हणते, काही काळजी करू नकोस, तुला कोणी पकडणार नाही, कारण आपल्याकडे चाव्या आहेत, आपल्याला काय फोडाफोडी करायची नाही. मग अभिजित म्हणतो ठीक आहे. आणि अभिजित चोरी करण्यासाठी आता त्या दिशेने जायला निघतो. ज्या वेळेला अभिजित चोरी करण्यासाठी निघतो त्यावेळेला भूमी अलर्ट असते. काहीही झालं तरी या वेळेला रागिणी पटवर्धन यांची कारस्थानं उघडी करायची हा तिने ठाम निश्चय केलेला असतो. आणि तेवढ्यात तेवढ्यात आता इकडे अभिजित या सगळ्यामध्ये दार उघडून चोरी करणार, तितक्यात तिथे आता बरोबर वेळेला आकाश येतो आणि अभिजितला रंगेहात पकडतो. अभिजितला पकडून तो त्याचा हात धरतो आणि आता चोरी करण्यापर्यंत तुझी मजल गेली का असं म्हणत त्याला आता धरतो. फायनली रागिणीची सगळ्या बाजूने कुरघोडी करत तिला भीक मागण्याशिवाय रस्त्यावरती कोणताही पर्याय भूमी आणि आकाशने ठेवलेला नसतो. इतक्या खालच्या पातळीला उतरलेल्या रागिणीला मिळालेली शिक्षा ही फार कमी असते, पण तरीसुद्धा तरीसुद्धा भूमीने आणि आकाशने तिला बरोबर वटणीवरती आणण्याचं काम केलेलं असतं.